नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पीक विमा AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते जिल्हा कोणता आहे, त्या जिल्ह्यातील महसूल मंडळ आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या पिकासाठी शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पीक विमा मिळणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हेक्टरी रुपये किती मिळणार, कधी वितरित होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये एक अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्याच्या व्यतिरिक्त AIC म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे त्याही जिल्ह्यामध्ये हे वाटप केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये 284 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर जे काही धाराशिव जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी खरीप हंगाम 2022 साठी जी काही 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, त्यानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला होता. परंतु पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होतं, याचबरोबर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी करण्यात आली. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात सर्वप्रथम या धाराशिव जिल्ह्यातील हे महसूल मंडळ अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव तालुका आणि धाराशिव तालुक्यातील धाराशिव शहर, धाराशिव ग्रामीण, आंबेजवळगे, बेंबळी, करंजखेड, कोरोगाव, पाडोळी, तेर, ढोकी, येडशी व जागजी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. सोयाबीन व कापूस या अधिसूचित या पिकासाठी उर्वरित 75% पीक विमा जवळपास 18,000 रुपये प्रति हेक्टर मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील दुसरा तालुका तुळजापूर आणि तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरादी, सावरगाव, मंगरुळ, आर्णी, आर्णी बुद्रुक, इटफळ, तामलवाडी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, बलसूर, मुळज, बेडगा, मुरुम व लोहारा या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पीक विमा हेक्टरी 18,000 रुपये प्रति हेक्टर मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर लोहारा तालुक्यातील लोहारा, माळणी, जेवळी व धानुरी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर कळंब तालुक्यातील येरमाळा, मस्साख, शिरढोण व नायगाव या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर परंडा तालुक्यातील परंडा, अनाळा, शेरगाव व सोनारी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो, खरीप हंगाम 2022 करिता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही 25% अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती, त्यानुसार ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. गेल्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया पीक विमा मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम व उर्वरित 75% असा मिळून एकूण 100% पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, हा जो पीक विमा आहे AIC म्हणजेच ही सरकारची कंपनी आहे, गव्हर्नमेंटची कंपनी आहे, भारतीय कृषी विमा कंपनी. आणि याच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम गेल्या वर्षीच्या खरीप हंगाम 2022 करिता 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा योजना राबवण्यात आलेली होती. आणि या 16 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा मंजूर आहे त्या सर्व जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. आणि एकंदरीत धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांना हा उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. आणि या शेतकरी बांधवांसाठी म्हणजे धाराशिव जिल्ह्यासाठी 284 कोटी रुपयांचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून जमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा जो पीक विमा आहे याच महिन्यामध्ये जानेवारी अखेरपर्यंत 31 जवळपास 25 ते 30 जानेवारीपर्यंत मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये खरीप हंगाम 2022 चा उर्वरित 75% पीक विमा सोयाबीन व कापूस या पिकासाठी हा मिळणार असल्याची माहिती सध्या देण्यात येत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हाधिकारी धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या माध्यमातून ही सर्व माहिती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता या धाराशिव जिल्ह्याच्या व्यतिरिक्त उर्वरित AIC म्हणजे भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी खरीप हंगाम 2022चं काम पाहिलं होतं त्या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्याची अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती आणि त्यानुसार 25% पीक विमा मिळाला आणि त्यानुसार ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली, याचबरोबर त्याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्याची पोस्ट हार्वेस्टर डाटा पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होतं त्यानुसार त्याही उर्वरित 15 जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील व उर्वरित 15 जिल्ह्यातील 75% पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.